शेतकरी मित्रांनो, माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोड बाई.
तर मित्रांनो,
पण गोड आहे का? हा देते ना.
लवकर लवकर लाईव्ह या.
काय बोलली झाली साडी मला.
काम काय करा
हा
माझ्या तर मिशा केल्या उडून.
14.
हा बाई.
माझ्या आता भंगाट आहे.
विचित्र्यावानीच. खरंच ना.
<laughs> तू का लागलेलं आहे?
बाई ग, ते बटाट्याचं नाही ते घाल लटकती पायाला.
हा ना बाई, त्यापेक्षा मग आवरून ते औषध घेते नाही का चालू घ्यायची मला.
हा ना.
अजून एकच जण लाईव्ह आहे ना, एक मिनिट झाला लाईव्ह कमून येईना शेतकरी.
काना माग लाव.
ए तुला आवाज आहे ना, तू का करायला
किती जण होते सकाळी?
हाडाय.
सकाळी 12 10-15 गेली होती ती, नेमकी कॅमेरा आला ना आणि काय मला ते काही <laughs> आईलो म्हणलं काय कर, लई जण लाई यायला लागली होती, खपाखप लाई यायला लागले.
हं हं. कॅमेरा भंगार.
एकाने कमेंट केली आणि नेमकी मग ते दिसाना बरोबर आणि काय करा गोष्टी. हाय नमस्कार. तर मित्रांनो, माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय पीठ काय काय तुला म्हणजे काय काय
हाव दूध
तू काय म्हणतोय?
पीठ मिठ होतं खाली तर पीठ आलं तोंडावर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर खाली कमेंट करा, तुम्ही कोणत्या गावातून माझा व्हिडिओ लाईव्ह बघत आहे मित्रांनो
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ते चॅनलला. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर खाली कमेंटमध्ये मला कळवा. तू आता जेव्हा आता तो गेला,
होता ग.
एक जण आला होता लाईव्ह.
सायले झोप झोप.
तू बोल, तू बोल,
मी नाही बोललो तुमच्या.
बोल ना दर्शक. तू आता एक जण
हाय.
काय निवड हाय करते. मित्रांनो, कमेंट करा मला खाली, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत माझे व्हिडिओ लाईव्ह बघत आहे मित्रांनो. दोन जण आले लाईव्ह. तर शेतकरी मित्रांनो, खाली कमेंटमध्ये मला कळवा. तर सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा पही का ग?
तर मित्रांनो, आज तुम्ही दर्शनाला महादेवाच्या कोणत्या मंदिरामध्ये गेले होते मित्रांनो?
तसंच पडलं उतारून.
तर आमच्याकडे ईशान्येश्वर मंदिर प्रसिद्ध आहे.
सिन्नर तालुक्यातील मिरगाव येथे आज ईशान्येश्वर मध्ये भरपूर मित्रांनो गर्दी होती व टॉकेज इकडे पण मी आज दर्शनाला गेलो होतो मित्रांनो, तिकडे पण भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आज गर्दी बघायला मिळेल मित्रांनो.
मिरगाव. शांतिगिरी महाराज पण आलते दर्शनाला.
मित्रांनो खाली कमेंटमध्ये मला कळवा.
ताई हा
तर 4 शेतकरी लाईव्ह आलेले आहे, तरी त्यांनी खाली कमेंटमध्ये आपलं नाव कळवा व तुम्ही कुठून माझा व्हिडिओ लाईव्ह बघता मित्रांनो, कोणत्या गावावरून.
हा ना ते तुझी ते काकी कनी काकी कनी हो बाबा काकी कनी ओ ये नाही काकी का
तर मित्रांनो आज
ये नाही
महाशिवरात्र असल्यामुळे बरेचसे मार्केट आज मित्रांनो बंद पण होते मित्रांनो.
नाही काकी
खाली कमेंट तुम्ही करू शकता.
10 वाजले, 10 वाजले.
10 वाजले आहे.
कडी कुठं चालवली? घासायला ग.
हा आलेले 6 शेतकरी लाईव्ह आले मित्रांनो. कमेंटमध्ये आपलं गावाचं नाव मला सांगा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहात. तर मित्रांनो मी सिन्नर तालुक्यामधला आहे, सिन्नर तालुक्यातील मिरगाव. तर मित्रांनो आमचं गाव फेमस आहे. आमच्या गावामध्ये ईशान्येश्वरचं मंदिर आहे मित्रांनो. तो 10 शेतकरी या ठिकाणी लाईव्ह आलेले आहे. तरी काही शेतकऱ्यांनी खाली मला कमेंटमध्ये कळवा मी तर तुम्ही कोणत्या गावावरून बोलत आहात. तर सर्व शेतकऱ्यांना मी दिसत असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा तुम्ही सध्या. तर सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून
पैसे नाही तू घे.
महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ती वाटी आणले बघा
शेतकरी मित्रांनो खाली कमेंटमध्ये मला कळवा.
मिठाई.
धर बोल, हे 10 जण लाईव्ह बोल ना,
काय बोलू बाई, बोला तुम्ही.
बोल ना पटकन, चाल ना. हा
क्या बोलू?
काहीतरी डायलॉग खान थोडं, चाल लवकर, 10 जण लाईव्ह आले, चाल.
बोला तुम्ही.
शेतकरी मित्रांनो आज शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणत्या ठिकाणी गेले होते महादेवाच्या मंदिरामध्ये आज महाशिवरात्री?
कुठे गेलते मन फिरायला? दूध.
ते काही उत्तर देणार काय होईना.
तर मित्रांनो, खाली कमेंट करा मला.
फराळ झालं का नाही?
फराळ झालं का सर्व शेतकऱ्यांचं आज?
हो, पहिली झोप.
उपाशीने आज सर्व शेतकऱ्यांनी फराळ वगैरे केला असेल, खाली कमेंट मध्ये कळवा.
म्हटलं शेतकऱ्यांनी विचारा फराळ केलं का उपाशी झोपली.
ते मित्रांनो, फराळ झाला असेल सर्व शेतकऱ्यांचं.